स्वातीताई, तुमचा निर्णय सोपा नव्हता, पण आता तुम्हाला शिंदे साहेबांची आठवण येऊ देणार नाही. खासदार धनंजय महाडिक यांनी कसं केलं स्वाती कोरी यांना आश्वस्त.
मी ज्याची वाट पाहत होतो तो दिवस आज उजाडलेला आहे. शिंदे साहेबांचा गट, स्वातीताई त्यांचे सगळे सहकारी भाजपमध्ये यावे ही मनोमन इच्छा असणारा मी एक कार्यकर्ता आहे. आज तो दिवस उगवलेला आहे. अनेक दिवस मी विचार करत होतो की कशी लढाई करायला लागलेली ती शिंदे गटाचे लोक, आणि केंद्रात सरकार भारतीय जनता पार्टी एनडीएचं आहे, राज्यात सरकार भारतीय जनता पार्टी महायुतीचं आहे, जिल्ह्यात सगळे आपल्या विचाराचे आमदार आहेत, परंतु गडहिंग्लज हा एकमेव असा शहर आणि तालुका आहे जिथं अजूनही जनता दल झुंज द्यायला लागलेली आहे. आणि गेले अनेक वर्ष शिंदे साहेबांच्या सानिध्यात मी अनेक निवडणुकांच्या माध्यमातून आलो आणि मग कोल्हापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये सुद्धा बदल झालेला आपण पाहिला. खरं पाहता परवा झालेली जी नगरपालिकेची निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या आधी जर हा कार्यक्रम झाला असता तर या नगरपालिकेमध्ये चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं आपल्याला 100%. परंतु त्या शब्दाला कुठेतरी बांधील होत्या म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. तरी सुद्धा गडहिंग्लजकरांनी त्यांना साथ दिली, 4-5 नगरसेवक त्यांचे निवडून आले. आणि मग काल मला परवा भेटायला आल्या तेव्हा मी एकच वाक्य म्हणलं, देर आहे दुरुस्त आहे, उशीर का होईना योग्य निर्णय घेतलेला आहे. खरं पाहता महाराष्ट्रामध्ये एक 2-3 जिल्हेच आहेत जिथं जनता दल कडवटपणानं झुंज देत आहे आणि त्यातला एक तालुका म्हणजे गडहिंग्लज. श्रीपतराव शिंदे साहेबांनी 50 वर्ष त्या पक्षाची धुरा या भागामध्ये सांभाळली, ते जिवंत ठेवले, ते विचार जिवंत ठेवले. तुम्ही दादा या पक्षामध्ये जर बघितले कोणी तुम्हाला सावकार उद्योगपती दिसणार नाही. अतिशय सर्वसामान्य गोर गरीब दीन दलित दुबळे अनाथ विधवा अपंग अशा लोकांचा साथ देणारा हा पक्ष म्हणून शिंदे साहेबांकडे कायम लोक पाहतो. आणि या तालुक्यामध्ये कायम प्रस्थापितांच्या विरोधात शिंदे साहेबांनी बोट बांधण्याचं काम केलं. सगळे दांडगे लोक होते, मोठे लोक होते. मी बघितलं कुठल्याही कामगार संघटनेची चळवळ असू दे, कुठल्याही वंचित लोकांची चळवळ असू दे, शिंदे साहेब त्याचं नेतृत्व निश्चितपणाने करायचे. आणि अशा माध्यमातून त्यांनी या शहराचं नेतृत्व केलं आणि करत करत या विभागामध्ये आमदारकी मिळवली, या विभागामध्ये नगरपालिका अनेक वर्ष त्यांनी ताब्यात ठेवली, या विभागामध्ये कारखाना त्यांनी ताब्यामध्ये घेतला. अशा अनेक संकटावर मात करून फक्त आणि फक्त लोकांच्या प्रेमाच्या जोरावर शिंदे साहेबांनी एक साम्राज्य इथे उभा केलं. परंतु अचानक त्यांच्या जाण्यानं त्यांच्या पश्चात हा गट सगळा पोरका पडलेला होता आणि ज्याचा उल्लेख स्वातीताईंनी आपल्या भाषणामध्ये केला की हे सगळं टिकवणं, हे चालवणं हे आता पूर्वीसारखं आता सोपं राहिलं नाही. कुठेतरी काम करत असताना आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी सत्तेची, सरकारची, प्रशासनाची गरज पडते. आणि म्हणून गेल्या अनेक दिवस विवंचनेमध्ये असताना मला माहिती आहे स्वातीताई, हा निर्णय घेणं तुमच्यासाठी सोपं नव्हतं, खूप कठीण काम, कारण एका वेगळ्या विचारानं आपला पक्ष काम करत होता. या सगळ्या विचाराला तिलांजली देऊन किंवा ते विचार मनामध्ये जोपासून आपण हा निर्णय घेत आहात. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज तुमचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करत असताना एवढंच आपल्याला सांगेन की भविष्यामध्ये चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला कधीही शिंदे साहेबांची आठवण होणार नाही, अडचण आणि उणीव भासणार नाही, ही जबाबदारी आम्ही या ठिकाणी स्वीकारतो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.